ची मॅच पूर्ण एकदम सुंदर चालू आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आता करण गायकवाड आता स्ट्राईकवरती आहेत आणि किपरिंग करतायत पप्पू खर्चन आणि सिक्स जातच राहिला आणि वाचला आणि फोर गेला, जाता बारक्या पडला असता. आणि इकडंच जबरदस्त खेळ आणि खेळाडू. आणि आता अमोल जवरे आमचे बॉलिंग करतायत आणि बॉलिंग केली डाव्या हाताने आणि गेली डायरेक्ट सिक्स गेला आणि सिक्स गेला. करण गायकवाड आणि सिक्स मारला. चला आता फटाफट रन आता होणार आणि आमचा बुट्या गाडीच्या हँडलवरती धरून उभा.
बारक्या पाठीमागं अजून.
4 बॉल 9 रन.
बारक्या वावरात.
चला 4 बॉल 9 रन झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि ही आजची मॅच एकदम झकास झालेली आहे. आणि सगळ्याच्या प्रतीक्षानंतर बॉल आता रिटर्न आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि सूरज खर्चन हाईटवरती, यांना बालू साहेबांना फोन आलेला आहे, फोन आता सायलेंट केला. आणि आता बघा आता डायरेक्ट सिक्स केलेला आहे, तुम्ही बघू शकता. नाही कॅच घेता येणार आणि घेता घेता राहिला आणि कॅच आणि सिक्स गेला आहे. बघा 5 बॉल आणि 15 रन झालेला आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि ही मॅच अशीच लगातार चालत आहे. थोडासा मध्ये ब्रेक आपण घेत आहोत.
5 बॉल 15.
आणि ब्रेकचा प्रतीक्षा संपल्यानंतर आता परत अमोल जवरे स्वतः आता बॉलिंग करतायत आणि करण गायकवाड. आणि बघा तुम्ही फिल्डिंग आणि बघा त्यांनी मागं घेतला आता आणि फेकला बॉल आणि डायरेक्ट खर्चना आणि गेला एकदम फोर गेला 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 फोर ना राहता राहता एक रन निघाला. चला 16 रन निघले, काय टेन्शन नाही, पण निघला म्हणजे निघला.
पान कॅच घेतो काय?
आणि
काय घ्या मावा.
ए त्या अजून कर. आणि मध्येच आवाज आला होता.
9 रन.
त्याला नको चुकू रे. आणि आता मध्येच 9 रनचा विषय झाला तर मस्करीची बात आहे. आणि बघा प्रदीप गायकवाडने बॉलिंग टाकला आणि आता अमोल धरण्याच्या नादामध्ये हुकला आणि सुटला आणि आता डायरेक्ट 17 रन झालेत. एका ओव्हरमध्ये 17 रन होऊन गेले आहेत. आणि बघा तुम्ही बघू शकता. आणि आता थाडात मस्त ही मॅच अशीच चालत राहणार. आणि हे करा साईडचं बटन दाबणार जरा. आणि बघू शकता बॉल हुकला आणि चुकला डायरेक्ट. आता 6, आम्हाला 100 रन करायचे आहेत. अयो नहीं नहीं, आउट नहीं नहीं, बैट को लगाना ही, फिर हम रियो करेंगे. चलो, आपको देखना है, देख सकते हैं. ये वाह, ये होईना बाद डायरेक्ट सिक्स गेलेला आहे का फोर आहे? सिक्स गेलेला आहे. 17 आणि 18, 19, 20 रन झालेला आहेत. तुम्ही बघू शकता किती रन झाले सगळे?
23.
23 रन झालेले आहेत. आणि होता होता राहता राहता वाचलेली हीच आपली उत्कृष्ट पद्धतीची मॅच चालू आहे. मित्रांनो, ही मॅच अशीच चालत राहणार आणि चालत आहेत, चालत आहेत, चालत आहेत. तुम्ही बघत राहा आणि तुम्हाला ही मॅच.
रस्ता म्हणलं माय.
आणि बॉल हुकला आणि एक रन झाला, होता होता राहिला. आणि बघा, रवी गायकवाड इथं आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्यांच्याबरोबर त्यांचे छोटे बंधू आणि त्यांचं नाव काहीतरी XYZ. आणि बघा, होता बसला. बघा, एका हाताने, डावख्या हाताने नाही, उजव्या हाताने कॅच घेतलेला आहे. अमोल जवरे आता
ओय शाळा.
बॉलिंग करण्यासाठी आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता. बघा, बॉलिंग टाकला आणि डायरेक्ट सिक्स मारला. वा, कॉंग्रॅच्युलेशन. सिक्स गेलेला आहे, सिक्स गेलेला आहे, सिक्स गेलेला आहे. आणि नावानी बारीक आणि अंगाने मोठे बॉल आणायला गेलेले <clears throat> अनमोल गायकवाड हे लवकरच बॉल फेकत आहेत. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे ही जी फिल्डिंगची आणि चालू आहेत. आणि नामदेव खर्चन हे सध्या वरफुल झालेले आहेत. ते आता सध्या गोष्ट लवकरच खाली करत आणि बॉल फेकण्यात आला आहे. मित्रांनो, बघा बॉल कसा फेकला आणि करण गायकवाड आघाडीवर आणि बॉल फेकला आणि सिक्स नाही, फोर हुकला आणि बॉल चुकला आणि परत मागे होताच नव्हतं झालं असतं आता, पण तरीही आता बघा मारण्याच्या तयारीमध्ये आणि गेला फोर, सिक्स गेला, सिक्स. बघा, सिक्स वर सिक्स आणि एकाच ओव्हरमध्ये सहा सिक्स मारले आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि दोन ते अनमोल रतन दोन आता तिकडं बांधावरती उभे आहेत, तुम्ही बघू शकता तिकडं सूरज आणि अनमोल दोन. आणि आता बॉलिंग टाकली आणि आता बघा हुकला आणि चला चुकला. फिल्डिंग तर खूप बेस्ट आहे आणि अशाच प्रकारे ही मॅच आता चालत राहणार. आणि तुम्हाला सांगायचं, बघा आता हुकला, नाही नाही, आऊट नाही, आऊट झाला उजव्या हाताने आऊट केला आणि बघा बॉल चुकला. आणि बघा, गोष्ट लय महत्त्वाची सांगायचं तात्पर्य, त्यांनी चांगला करण गायकवाड खेळाडू यांनी चांगले रन केलेले आहेत, चांगले आणि रन करून चांगल्या पद्धतीने खेळत आहे. आणि आमचे विशाल खर्चन स्वतः आता स्ट्राईकवर आले आहेत आणि बघा जाळ आणि धूर संघाच निघणार. बघत राहा आता सिक्स आणि फोरचा दणक्यात दणका आणि एकात दोन रन, दोनात रन, चार रन होणार. आणि बघा तुम्ही बघू शकता आणि मारला फोर, फोर जाता राहिला आणि बॉल रन केले. पला एक रन, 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 अजून एक रन, बॉल अजून आलेला नाही. एक रन, दुसरा रन, तिसराही रन घेतला असता पण हुकला. चला तिसरा run. Okay, very good, very good. ही गावची मॅच आणि चौथाही रन मारण्यात येत आहे. बघू शकता तुम्ही, चौथाही रन मारलेला आहे. बघा, बघायला काय जात आहे, फुकटची यात्रा आणि गावची जत्रा सांगण्यात तात्पर्य आनंद होत आहे. बघू शकता आहे गावची आणि
मग आता दोन किती झाले?
चार निघाले, चार. किती? नाही, चार निघाले आहेत सगळे. बघा आता आणि हुकता हुकता राहिला आणि गेला गेला होता. बघा अशा प्रकारे बॉल आहे. 40 कंप्लीट झालेले आहेत. जिंकायला फक्त थोडे आम्हाला रन बाकी आहेत, पण तुम्ही बघू शकता मित्रांनो. आता विकोल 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 कितीची पप्पू?
97.
होय.
8 8.
अय पप्पू, विकोल कितीची आपली? 97ची विकल असून तुम्ही आता खेळाडू एकदम मैदानामध्ये ताठता जाणवत आहेत. आणि छोटे गायकवाड तिकडे बघा काय काड्या करूया करतात, बेड्या पेटवतात, काय कळत नाही, पण त्यांना इकडे या आणि तुम्ही ही मॅच बघू शकता. आणि गेला डायरेक्ट 4 गेलेला आहे, बघू शकता. पळ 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 पळ, 6 4 रन गेले. अजून एक रन रन, अजून एक एक रन, अजून एक रन मारला. चला मारला मारला मारला, हुकला आणि चुकला, रन झाले कम्प्लेट. अशाच प्रकारे हे बघा डायरेक्ट 6, डायरेक्ट 6. ह्या निसर्गाच्या रम्यमध्ये आम्ही मॅच खेळत आहोत. बघा पडकाच्या वनात आणि रानात बघू शकता तुम्ही. गेला 6 आणि डायरेक्ट तळ्याच्या भिंतीच्या कोपऱ्याला तुम्ही तिकडे बघू शकता. डायरेक्ट आणि डायरेक्ट 6 रन. आणि इकडं प्रदीप गायकवाड हे 6 पॅक दाखवत आहेत. त्यांचे 6 पॅक चांगले उत्कृष्ट पद्धतीने दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि तिकडं परशुराम नाही, कोणीतरी हां अनमोल गायकवाड खाली गेलेत बॉल आणायला. आणि हे आमचे छोटे गायकवाड आलेले आहेत. छोटे गायकवाड तिकडे काहीतरी काड्या बिड्या ओढीत होते असं वाटत होतं, पण तरीही नसतं आहे. पर चालता चालता बोलता बोलता आलेत गमतीशीर मस्त मजेत <clears throat> चालता आणि बोलता. मित्रांनो हीच ती खेळण्याची पद्धत आणि गावची मॅच आणि सगळ्यात उत्कृष्ट पद्धतीने ही मॅच चालू आहे. मॅचला जोड नाही, पण मित्रांनो तुम्ही जोर लावून ही मॅच बघू शकता. बघा असे अभयारण्य आणि पडकामध्ये ही गावचं खूप वर्षभरी आम्ही लहान असताना अशी मॅच खेळायचो, पण आता इच्छा झाली कोरोनानंतर, कोरोना आला, कोरोनाच्या काळात पुन्हा अशी बऱ्यापैकी लोकांनी मॅच खेळण्यात आली. त्या सोशल मीडिया एवढी हे नव्हती, पण आता सध्या सोशल मीडिया इतकी आहे, लोकांच्या जवळ सगळ्या गोष्टी आहेत. एका घरामध्ये 4-4 5-5 मोबाईल असूनसुद्धा तरीही वेळात वेळ काढून स्वतःसाठी, शरीरासाठी आणि खेळासाठी हे गावाकडचे मुलं सगळे खेळत आहेत. मित्रांनो ही अशीच मॅच चालत आहे आणि चालण्याचं उत्कृष्ट.